विचारलं तुमचा लाल्या वाला कुठं आहे म्हणून.
कुठे गेला? आता दिदी आली, आता व्हिडिओ येताल बघा मागचे. दिदी नव्हती तेव्हा आमची लय फजिती होत होती. सेल्फी कॅमेऱ्याने व्हिडिओ काढ, धर बाबा, ह्याला नाही त्याला नाही, दादू नाही कोण नाही. तर दिदा धर मोबाईल बघत बसली, काय बघती काय की त्यात. आता गेम त्याच्या डिलीट केल्यात दादाने. तर आम्ही करतोय पापड. आज पापड काय उरका नाहीत, फिरून आलेले मांडव वारं लागलेलं आहे. हे गेलते लग्नाला आणि हे गेलते अलिबागला.
आणि तुम्ही?
मी असले आपल्या घरी कुरड्या वाळ तिकडून आण तिकडं आणि वेपस पळ कुरडई पळ, आबाळ यायचं पाऊस यायचो, गहू धो चीक धो, हीच कामं होती.
हा, आपल्या कुरड्या झाल्यात बरं का, शिवले ते.
मला काय, मला कोण चल म्हणलं का कोण
कसं
<laughs> दिसतच नाही अनिता ताई. आता उद्या ते अजून जाणार आहेत अनिता ताई, माहिती आहे का उषा ताई?
हो, यात्रेला चालले त्यांच्या गावाची यात्रा.
तर आपल्याकडे ज्वारीच्या पापड्या पण आहेत तयार केलेल्या, बाजरीच्या पापड्या पण मिळतील, कुरडई मिळेल. कुरडई का टपातच आहे कालचे आणलेले.
फक्त बटाट्याचं आपण जरा बंद केले.
का तर तो काय पाऊस पडायला लागला आमच्या इकडं, काय झालं काय माहिती, उरुळीत लय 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 पुण्य की त्या लोकांनी, त्यामुळे उरुळीत लय पाऊस पडायला लागलाय आमच्याकडं. तर माझी भाची पण आली बघा इथं, का भाची पापड करू लागते काय मीरा? हा, तर पापड भेटतील. पुन्हा अजून बटाटा चकली पण थोडं थांबवलंय कारण पाऊस पडतोय आणि त्याला लागतं ऊन कडक जास्त त्याच्यामुळं. आणि बाजरीचे खारवडे पण करायचे, दळून आणून ठेवले पण ते पण काय बनवलेले नाहीत.
ताई, पापड पापड.
तर आपल्या सध्या आपल्याजवळ काय काय आहे माहिती आहे का? कुरडे आहे, पापडे आहेत. आता दाखव तर थांबा दाखवतेच.
लाईट गेली हो आपली.
लाईट गेली, जाऊ दे आता काय तर.
ते कुरड्या
तर कुरडे आहे तिथं बघा, आणि बाजरीच्या पापड्या ह्याच्यात आहेत.
सांडगे.
ह्या वाफीवरच्या तांदळाच्या पापड्या आहेत. पुन्हा सांडगे आहेत, सांडगे पण भरपूर आहेत इतकं सांडगे आहेत, ज्वारीच्या पापड्या आहेत, पुन्हा कुरडई आहे, शाबूच्या पापड्या आहेत कलरच्या.
कलरच्या कुरड्या पण भेटते.
हा, कलरच्या कुरडया पण आहेत. उठ बाबू मीरा, नको लाटू पापड, लय होत्या लाग झालं 3 किलोचं पापड लाटून बरा.
आणि आता ट्रेंड चालतंय हिरवी मिरचीचेच पापड मागायला लागले.
हा, हे पण हिरव्या मिरचीचेच पापड आहेत. काय काय म्हणजे पापड पण खायला भारी लागतात.
अजून एक ऑर्डर आली हिरव्या मिरची.
एक ऑर्डर अजून आली, आता त्यांची 1 किलोचे सेपरेट उद्या करावे लागतील. आता ही 3 किलोची ऑर्डर आहे, ती 3 किलोचे उडदाच्या डाळीचे पापड ठेवायचे कारण द्यायचे होते. आणि तर ताई नाही, उषा ताई नाही, कोण नाही, मग मी एकटीच काय लाटले म्हणून लाटलेच नाही, तसंच ठेवले. आता या दोघी आल्या सकाळी मळलं. आता उद्या अजून 1 किलो डाळ आणावी लागल, 1 किलोचे करून द्यावे लागतील त्यांचे पापड. तर चला व्हिडिओ आपले बघत राहा आणि उन्हाळा सामान मिळत राहील. पाऊस थोडा काही जाईल, 2-3 दिवसांनी होईल कमी. आणि नंबर घ्या 9922689851. तर मिरचीचे पापड पण मिळतील करून.